कंत्राटी प्राध्यापकांना आता नियमित प्राध्यापकांइतकंच वेतन द्यावं असा ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयानं जाहीर केलाय. समान कामाला समान वेतन या तत्वानुसार सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय दिलाय. त्याचा देशभरातील हजारो कंत्राटी प्राध्यापकांना फायदा होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात दोनशे पंचवीस आणि शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात सुमारे सहाशे कंत्राटी प्राध्यापक काम करतात. त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं एक ऐतिहासिक निर्णय जाहीर केला. त्यामध्ये गुजरात सरकारनं कंत्राटी सहाय्यक प्राध्यापकांना नियमित सहाय्यक प्राध्यापकांच्या वेतना इतकाच पगार द्यावा, तसंच त्याबद्दलची याचिका दाखल होण्यापूर्वीच्या तीन वर्षांच्या थकबाकीवर आठ टक्के वार्षिक व्याज द्यावं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. गुजरात सरकारनं केलेलं अपील फेटाळून लावत सर्वोच्च न्यायालयानं समान कामासाठी समान वेतन या तत्वावर भर दिला. गुजरातमधील अनेक अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये नियमित प्राध्यापकांची कमतरता आहे. त्यामुळं तिथं कंत्राटी प्राध्यापकांची नियुक्ती केली जाते. नियमित प्राध्यापकांना महिन्याला एक लाख वीस हजार ते एक लाख चाळीस हजार वेतन मिळतंय, तर कंत्राटी प्राध्यापकांना हेच वेतन तीस हजार रुपये इतकं मिळतं. ही तफावत न्यायालयानं अस्वीकार्य मानली. सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचा केवळ गुजरातवर नव्हे तर सर्व देशाच्या शैक्षणिक क्षेत्रावर परिणाम होणार आहे. महाराष्ट्रातील कंत्राटी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक यांनाही मोठा फायदा होणार असून राज्यातील अनेक शिक्षक संघटनांनी सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचं स्वागत केलंय. शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात सुमारे सहाशे तर Kolhapur जिल्ह्यात सुमारे दोनशे पंचवीस कंत्राटी प्राध्यापक किंवा सहाय्यक प्राध्यापक काम करतात. त्यांना न्यायालयाच्या या निकालामुळे मोठा दिलासा मिळालाय.